तरुणपणामध्ये बाप मरून गेला. एकटी आई होती बरं का आकाश दादा, एकटी आई. हाडाचे काढा रक्ताचं पाणं, याच्या घरचे भांडे घास, त्याच्या घरचं धुणं धुई. पोराला लहानचं मोठं केलं, पोराला लहानचं मोठं केलं. पोराला थोडं कळायला लागलं. बाहेर गेला, थोडी वाईट संगत लागली. आईला विचारलं, आईने पोराला विचारलं की बाळा, ज्या दिवशी तुझा बाप मेला ना त्या दिवशी तुझ्याकडे बघून मी जीवन जगते, मला लाजीरवानं जीवन जगायला लागू नको बरं का. पोरगा लहान होता तोपर्यंत आईचं ऐकत गेला. दोन पैसे कमवायला लागला मुलगा. आता आता नाही ऐकणार तो आईचं. आईला सुद्धा असं वाटतं पोरांचे राग चांगले नाही, बोलायला जाईल आणि त्याने जर त्याच्या जीवाचं काही केलं ना. पोरांनो, ही माय फक्त तुमच्या जीवाला घाबरते बरं का. तुम्ही भर चौकामध्ये दारू पिऊन तिला शिव्या दिल्या ना तरी सुद्धा पोटात घालणारी जगात एकच मूर्ती आहे, ती म्हणजे आई आहे. आज आकाशदादाला इतकं सौभाग्य पाहून तुमच्याला आठवत असेल, तुम्हाला म्हणावंसं वाटत असेल, हा कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला, कशाला गेली आई सांग स्वर्गाला, स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कुणाचे मामा कुणाची मामी कुणाची आत्या ग, आई विना जगात कोणी कोणाच नाही ग. कशाला गेली हो, कशाला गेली आई सांग स्वर्गाला, स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळा
बाळाला.
आई आई निघून गेल्याच्या नंतर या गोष्टी कळतात. मुलगा लहानचा मोठा झाला. एक दिवस दारू पिऊन घरी आला. आईला सांगितलं मला भूक लागली आहे. आईचं काही बरं नव्हतं, आईचं डोकं दुखत होतं. आई शेतातून नेमकीच आली होती. आईने मुलाला सांगितलं, बाळा थोडा कोपऱ्यामध्ये बस, फक्त मी तुझ्यासाठी स्वयंपाक तयार करते. हा नशामध्ये होता. याने सांगितलं, तुला माहीत नाही का तुझ्या लेकराला 7 वाजायला जेवणाला लागतं. बाळा छाती दुखत होती, उठून बसता येत नव्हतं, अंगाला ताप आला होता म्हणून थोडी झोपली होती. 2 मिनिटं थांब फक्त, मी लगेच तुझ्यासाठी जेवण बनवते. 2 मिनिटामध्ये आईने पिठलं भाकर बनवली, मुलासमोर दिली. मुलाने ते पिठलं भाकर पाहिलं. महेंद्र दादा संतापामध्ये त्या ताटाला लात मारली आणि घराच्या बाहेर चालला गेला. आई धडकन उठली, मुलाचे पाय धरले, दरवाजा लावला. बेटा आज मला आजारी आहे म्हणून मी असा स्वयंपाक बनवला, नाही तर मला माहिती आहे मी तुझ्यासाठी रोज कसा स्वयंपाक बनवते, आजच्या दिवस घे ना खाऊन.
त्याने आईला धक्का मारला. आईने त्याचा पाय धरला, त्याने पाय झटकला मावशी, आणि म्हातारी भीतीला जाऊन तिच्या मेंदूला लागलं आणि हा चालला गेला. आई पडलेली आहे घरामध्ये. रात्री ते 2 वाजले. म्हातारीने आवाज दिला. शेजारी कोणीतरी शेतातून घरी आलं, त्याने आवाज बघितला, म्हातारीचा घरात आवाज येतोय. त्याने दरवाजा उघडला, म्हातारी पडलेली होती, उठता येत नव्हतं, मेंदूतून रक्त येत होतं, कानातून रक्त निघालं होतं, नाकातून सुद्धा रक्त निघालं होतं. तिने त्याला मांडी दिली. मांडी दिल्याच्या नंतर विचारलं, आजी हे कोणी केलं? कोणाला सांगू नको भाऊ, लोक माझ्या मुलाला बदनाम करतील. बघा, मरताना सुद्धा पोराची चिंता तिला माय म्हणतात. माझ्या लेकराने मी आज जेवण बनवू शकले नाही, माझा जीव थकला होता म्हणून तो रागात घराच्या बाहेर निघून गेला. एक काम करता का, मला असं वाटत नाही मी आता अजून अर्ध्या घंट्याच्या वर जीवन जगेल, पण मरता मरता जर माझ्या लेकराच्या हातून मला पाणी भेटलं तर माझं जीवन कृतार्थ होईल. याला माय म्हणतात. सगळं गाव त्याला शोधत होतं, कोणी कुठंच सापडला नाही. शेतात बघितलं, कुठंच नाही. एवढं शोधून तो एका बिअर बारमध्ये सापडला. त्याला लोकांनी सांगितलं, तुझी माय खाली टाकली आहे, मरताना तुला बघायचं म्हणते. त्याने दारूच्या नशेमध्ये बाटली फोडली आणि सगळ्यांना सांगितलं, एका मिनिटात चालते वा म्हणे, नाही तर तुम्हाला सुद्धा मारून टाकेल. लोक घाबरले, घरी आले. आईचा श्वास दाटून आलाय, डोळ्यामध्ये पाणी आहे. लोक आले, आईला वाटलं लेकरू आलं असेल. सगळ्यांनी सांगितलं, खूप समजवलं त्याला, तो नाही आला मावशी. शेवटचा श्वास घेतला. ऐका ना, मी मेल्याच्या नंतर माझे डोळे झाकू नका बरं का. येना कदाचित माझ्या अंदर जीव राहिला आणि तो जर ठेवायला जरी आला तरी मी त्याला उघड्या डोळ्याने बघेल. याला माय म्हणतात. शेवटी माय मेली, प्रेतयात्रा किरडी सजवली, अजूनही पोरगा आला नाही. दारू उतरली, सकाळ 8 वाजले, मुलाशिवाय मायला ठेवता येत नव्हतं. अंगणामध्ये गर्दी होती, मायची किरडी बांधली होती. आता तो आला, माईचे डोळे उघडे पाहून याच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या डोळ्यांच्या थेंबांमधून अश्रू गाळत ती माय म्हणते, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तोने नाही पाणी पाजिले. ओ मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तोने नाही पाणी पाजिले. ओ
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
माझ्या शिकला असोनी तू बाळ, माझ्या जीवाचा बनला काळ.
माझ्या जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ.
तुझे जीवन भर पुरविले लाड, राहोनी अर्धपोटी सकाळ.
राहोनी अर्धपोटी सकाळ, राहोनी अर्धपोटी सकाळ.
मेतला पाहून डोळे लागले रे बाळा, दोन्ही नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
आणि जिवंतपणी माझ्याशी बोलला नाही, आता रडतोय. आता रडू नको बाळा, कारण मेल्याच्या नंतर टाळ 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 टाळ. आणि मेल्याच्या नंतर आता काय रडतोय? रडू नको, लोकांना देखावा दाखवू नको. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
नको देखावा जाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला.
मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला.
मेतला पाहून प्राण सोडिले रे बाळा, दोन्ही नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.
आणि आता तुला आई आई समजली, थोडा आवाज द्या, रिप्लाय रिप्लाय. आता रडू नको. जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतो आई.
आता कशाला म्हणतो आई, आता कशाला म्हणतो आई.
आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोडी नाही कसली दवाई.
डॉक्टर गोडी नाही कसली दवाई, डॉक्टर गोडी नाही कसली दवाई.
हो मेतला पाहून प्राण सोडिले रे बाळा, दोन्ही नाही
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले.
आणि आता ती प्रेत यात्रा शेवटचं चरण ती आई सांगते. पुष्प फुलांची सजवून डोली, स्मशानात मी बांधली खोली. जिवंतपणी माईशी बोलायला वेळ नव्हता ना. आता तुझ्याशी कोण रे बोली, शेवटी अंगठ्याने पाणी प्याली. जगदीशा तू नाही मानिली, मी तुझ्यासाठी जीवन जाडिले, तुने नाही पाणी पाजिले. अखिल कोटी ब्रह्मांड नायक करुणावलय देवादिदेव महादेव चराचरामध्ये वास करणारे आदिशक्ती मुक्त समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या समोर 1.5 1.75 तास बोलण्याचा प्रयत्न केला. तुम्ही कीर्तनाचं आयोजन केलं, सुंदर असं कीर्तन ऐकलं. बाहेरून जेवढे लोक कीर्तन आले तुमच्या मनापासून आभार मानतो. सगळी महाराज मंडळी हृदयामध्ये तुमचं स्थान आहे. परत परत नाव घेऊन तुमचं पुण्य कमी करणार नाही. असंच प्रेम जगात आपलं टिकून राहू. आपल्या प्रेमाला कोणाची नजर लागू नये. 2 तासामध्ये कळत न कळत माझ्या वाणीतून कोणाचं मन दुखलं असेल ना, अंतकरणापासून माफी मागतो. मोठ्या अंतकरणाने मला माफ करा. का? कारण मी तुमचा आहे, तुम्ही माझे. मी नाही बोलायचं तर कोणी बोलायचं. सगळ्यांचं कल्याण हो. आणि ज्या परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने, ज्या संतांच्या कृपा आशीर्वादाने इथं 2 शब्द मी बोलू शकलो, त्या संतांचा आभार प्रकट करणं कर्तव्य. एवढ्या लांबून तुम्ही साऊंड सिस्टीम घेऊन आले, तुमचे मनापासून आभार. जे लाईव्ह प्रक्षेपण करतायत तुमचे मनापासून आभार. फक्त जे वाईट असेल ते काढून टाकाल, कारण लोक चांगले नाही आहेत. पुनश्च सर्वांची माफी, पुनश्च सर्वांचे आभार. ज्या संतांनी गोड मार्ग दाखवला त्या संतांचं मोठ्या प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम जय जय विठ्ठल हरी बोलिले गुरे वेडे वाकुडे वसरे नाही विचारी लागे कारम्या आपुला.